महेश्वरा. गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडो पुण्यराशी. साष्टांग नमस्कार माझा तया संत श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. कपीवर्य महारुद्र हनुमान की जय. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम मातृदेवो भव. ओम पितृदेवो भव. रामकृष्ण हरी. भक्त विजयाच्या 9व्या अध्यायामध्ये माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र वर्णन केलेलं आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई चारही भावंडांना या समाजाने कशी वागणूक दिली. ज्ञानोबारायांनी जगाला योग मार्ग दाखवला, जगासाठी ज्ञानाचा मार्ग मोकळा करून दिला. त्या ज्ञानोबारायांना जगाने इतका त्रास द्यावा. संताचे माणसाच्या अंगावरती ऋण का असतात? ज्यावेळी माणूस जन्माला येतो त्यावेळी तिघांचं ऋण त्याच्यावरती असतं. पहिलं ऋण त्या भगवंताचं, ज्या भगवंतांनी इतका सुंदर नरदेह दिला. दुसरं ऋण या संतांचं, ऋषींचं, ज्यांनी आपलं उभा आयुष्य खर्च करून आपल्यासाठी भक्ती मार्गाचा मार्ग दिला, ज्ञान मार्ग दिला.
आणि तिसरं ऋण माणसाच्या अंगावरती आई वडिलांचं असतं. ज्या आई वडिलांनी उभं आयुष्य आपल्या मुलाच्या, आपल्या लेकराच्या कल्याणासाठी समर्पित केलं, स्वतःच सुख दुःख न पाहता संपूर्ण आयुष्य आपल्या मुलाबाळासाठी देणाऱ्या माता पित्यांचं तिसरं ऋण. या संतांनी इतकं कष्ट सहन केलं, इतका त्रास सहन करून घेतला आणि आपल्यासाठी शिकवण देऊन गेली. ज्ञानाचा जो ज्ञान मार्ग आहे, सखोल योग मार्ग, तो आपल्या धर्माच्या धर्मग्रंथामध्ये लपलेला आहे. माऊली ज्ञानोबारायांनी योग मार्ग सांगितला. योगाच्या बळावरती मरणाला सुद्धा थांबवता येतं, इतका श्रेष्ठ आपला योग मार्ग आहे. कालच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं, विठ्ठलपंत आणि रखुमाई यांना चार बाळ झाली. चारही बाळांचं नामकरण झालं आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस बाळ मोठं होऊ लागले. नावही किती सुंदर ठेवली पहा, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. ज्ञान ज्ञानेश्वर, नावामध्येच ज्ञान दडलेलं आहे. ज्यांनी जन्मताच ज्ञानी आहेत, ज्ञानाचा ईश्वर असणारे आमचे ज्ञानेश्वर, संपूर्ण जग त्यांना माऊली म्हणतं. बघा, मुलाबाळांची नावं पवित्र का ठेवावी? कारण नामाचा इतका मोठा महिमा या कलियुगामध्ये वर्णन केलेला आहे. या नामावरती कित्येक पापी तरून गेले. पापी भगवंताचं नाम असं आहे जे तुम्ही जाणतेपणी घ्या, अजाणतेपणी घ्या. शिवलीलामृतामध्ये तर एक गोड अध्याय येतो. एका पारध्याने चेष्टेने महादेवाचं नाव घेतलं होतं, हर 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 हर. तो अध्याय तुम्ही ऐकला असेल. तरी त्या सुद्धा नामाने त्याचा उद्धार केला. या कलियुगामध्ये सगळ्यात मोठं महिमान आहे ते नामाचं. म्हणून आपल्या मुलाबाळांची नावं पवित्र ठेवावी, देवांची नावं ठेवावी. अजामिळ नावाचा पापी ब्राह्मण आयुष्यभर पापकर्म केली, मुलाचं नाव एका साधू संतांनी सांगितलेलं नारायण ठेवलं होतं आणि आयुष्यभर पाप केलेला ज्यावेळी मरतेवेळी यमाचे दूत द्यायला न्यायला आले, त्यावेळी मुखातून अचानक नाव गेलं नारायण.
भगवंताचं नाव काही जाणीवपूर्वक घेतलं नव्हतं, मुलाचं नाव घेतलं होतं, तर भगवंतांनी त्या सुद्धा पाप्याचा उद्धार केला. इतका नामाचा मोठा महिमा आहे. म्हणून आपल्या मुलाबाळांची नावं काय ठेवावी भगवंताची? राम, सीता, गंगा, सरस्वती, सिंधू या नामाचा मोठा महिमा आहे. वाचे म्हणता गंगा गंगा होय पाप भंगा, हर हर गंगे हर हर गंगे. वाचेमधून गंगा गंगा जरी नाव निघालं, गरुड पुराणामध्ये नामाचा खूप मोठा महिमा वर्णन केलेला आहे. गंगेचं जर उदक अंतिम वेळी जर मिळत नसेल तर गंगा नामाचं नामस्मरण करावं. गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळतं. नामाचा इतका मोठा महिमा सांगायचं काय? ग्रंथ कशासाठी ऐकायचा, कथा कशासाठी ऐकायच्या? या कथेमधून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घेता आलं पाहिजे. या कथेमधून आपण काहीतरी घेतलं पाहिजे, तर ती कथा ऐकल्याचं आपल्या जीवनामध्ये त्याचा बोध घेतल्याचं सार्थक होतं. यासाठी कथा ऐकायची. कथा सांगते नाव ठेवा. नाव काय ठेवा? राम ठेवा. तुम्ही ज्यावेळी तुमच्या मुलाला हाक माराल, श्रीराम राम राम इकडे ये, काय होईल? या कथेमधून ह्या तर गोष्टी शिकायच्या आहेत. ज्ञान जे आपल्या धर्माचं गुह्य ज्ञान दडलेलं आहे ना, ग्रंथामध्ये दडलेलं आहे. एखादा आस्तिक असेल किंवा नास्तिक असेल, त्याच्या मुखामधून जर भगवंताचं जर नाम येत असेल ना, तर त्या नामाचा बरोबर त्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. आगीचा कसा गुणधर्म आहे, कोणीतरी जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये हात घालत असेल, कोणी अजाणतेपणी घालत असेल, चटका कसा बसतो, तसा या नामाचा गुणधर्म आहे. जाणतेपणी घ्या, अजाणतेपणी घ्या, उपहासात्मक घ्या, काही घ्या, भगवंताचं नाम घ्या. सांगायचा भावार्थ हा की आपल्या मुलाबाळांची नावं देवांची नावं ठेवा, ज्या नाव घेतल्यानं मुक्ती प्रदान होईल. राम, गंगा, सिंधू, विठ्ठल, राधा, रुक्मिणी हे नाव ठेवा हो. कथेमधून या गोष्टी शिकायच्या. कथा ऐकायची म्हणजे मनाला शांती मिळावी म्हणून तर ऐकावीच, परंतु या कथेमधून काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये घ्यावं.
विठ्ठलपंत आणि रखुमाईने किती सुंदर नावं ठेवली पहा. कथेकडे वळूया. दिवसेंदिवस मुलं मोठी होत आहेत आणि मुलं उपवर झाली. उपवर झाल्यानंतर रखुमाई विठ्ठलपंतांना म्हणते कसं पहा, पती पत्नीचा संवाद आहे. अहो ऐकता का, आपली मुलं आता उपवर झाली आहेत, आपल्या मुलाची मुंज करावी. विठ्ठलपंतांनी ऐकलं, ठीक आहे रुक्मिणी, तू म्हणतेस तसं आपण या ठिकाणी ब्रह्मसभेमध्ये आपला जो प्रश्न आहे तो मांडूया, आपल्या मुलाची मुंज करण्याची तिथी काढूया आणि आपल्या मुलाची मुंज करून घ्यावी. त्या अगोदर एक गोष्ट ऐका. विठ्ठलपंत आणि रखुमाई ज्यावेळी विठ्ठलपंतांनी या संसारामध्ये त्यांचं मन लागत नव्हतं, संन्यास धारण केला हो, पत्नीला तीर्थाला जाऊन येतो म्हणून निघाले आणि तिकडच रामानंद स्वामीच्या मठामध्ये संन्यास घेतला. ज्यावेळी गुरुनी आदेश केला, चैतन्य आपल्या पत्नीला सोडून तू संन्यास घेतलाय, जा पुन्हा जाऊन संसार कर. पुन्हा या संसारामध्ये गृहस्थाश्रमामध्ये आले, गुरुच्या आज्ञेमुळे आले होते, विषयासक्त होते म्हणून आले नव्हते. जर संसारासाठी इतकंच त्यांचा जिव्हाळा असता तर संन्यासच धारण केला नसता. गुरुच्या आज्ञेने संन्यास धारण केला होता, गुरुच्या आज्ञेने गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केला होता, परंतु या समाजाने इतका धिक्कार केला त्यांचा. विठोबा, तू धर्म भ्रष्ट केलास, या समाजामध्ये राहण्याचा तुझा अधिकार नाही, असं म्हणून समाजातून बाहेर हाकलून दिलं, वाळीमध्ये टाकलं. परंतु विठोबा सुख आणि दुःख आपल्या हृदयाला समान मानलं. लोक काय लोकांचं मनावर नाही घेतलं, आपलं मन एका भगवंताच्या चरणावरती एकनिष्ठ केलं. भगवंता, या जगाने माझ्याकडे पाठ फिरवली तरी चालेल रे, तू फक्त माझ्याकडे पाठ फिरवू नको, मला कुणाची गरज नाही भगवंता. भगवंताच्या नामामध्ये समाधान मानलं, भगवंताच्या नामामध्येच तल्लीन केलं आपलं मन.
गावामध्ये यावी, भिक्षा मागावी, भिक्षा मागून घरी आणून द्यावी, आपला उदरनिर्वाह भागवावा आणि भगवंताची सेवा करावी. सेवेमध्येच मन रममाण केलं. अनेक त्रास दिला हो या जगाने. विठ्ठल पंतांना त्रास तर सहन करावा लागलाच, परंतु पुढे या मुलांच्या पोटी सुद्धा माऊली ज्ञानोबारायांच्या, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई सगळ्यांना त्रास सहन करावा लागला. किती अत्याचार केला. ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये यायचे, संन्यासाची मुलं, संन्याशाची मुलं म्हणून त्यांचा धिक्कार केला. आणि असं बोलल्यानंतर दुःख झालं हो बाल मनाला. आणि बाल मनाला दुःख झालं. भिक्षा मागायला गेल्यानंतर दार बंद करून घेतली, झोळीमध्ये शेण टाकलं, इतका अत्याचार केला हो. आणि माऊली ज्ञानोबाराय ज्यावेळी या अत्याचाराला सहन नाही होतापणे डोळ्यामधून त्यांचे अश्रू येऊ लागले आणि आपल्या घरी येऊन रडू लागले. कुटीचं दार बंद करून, ताटी बंद करून मुक्ताबाईचा भाव मुक्ताबाईनं समजवलं ज्ञानेश्वर महाराजांना, ज्ञानदादा, समाजाचं लक्षात घ्यायचं नसतं. समाज आजपर्यंत कोणाचा झालाय? मोठमोठ्या संतांना, महंतांना या समाजाने त्रास दिलेला आहे. आपण तर कोण आहोत दादा? तुम्ही असं रागावू नका. आदिमाया मुक्ताबाई आहे. आणि मग जो त्रास विठ्ठल पंतांना आणि रखुमाईला या जगाने दिला का, तोच त्रास या चारही भावंडांना सहन करावा लागत आहे. ज्यावेळी या लोकांनी काही म्हटल्यानंतर मुलं आपल्या आईच्या कुशीमध्ये येऊन रडायची का, त्यावेळी रखुमाईला प्रश्न विचारायचे, आई, ही लोक आपल्यासोबत असं का वागत आहेत? किती दिवस आपण त्रास सहन करायचा? का म्हणून त्रास सहन करायचा? आपल्याला अशी हीन दर्जाची वागणूक कशासाठी दिली जात आहे आई? ज्यावेळी ही छोटीशी मुलं आपल्या आईच्या कुशीमध्ये येऊन रडायची का, त्यावेळी रखुमाईकडे काही उत्तर नव्हतं. रखुमाईला दोघांनाही वाटायचं या समाजाने आपल्या मुलाचा स्वीकार करावा.
आणि या दोघा पती पत्नीचा संवाद पहा. रखुमाई म्हणते, अहो आपल्या मुलाची मुंज करावी, या समाजाने त्यांचा स्वीकार करावा आणि धर्मसभेपुढं आपलं म्हणणं काय ते मांडावं. रखुमाईच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच जे काय आपली नित्यकर्म होती आटोपली आणि धर्मसभेपुढे गेले. धर्मसभेपुढे गेल्यानंतर सभेपुढे प्रश्न मांडला, माझ्या मुलाची मी मुंज करावीशी म्हणतोय, उपवर झालेली आहे आणि मला धर्मसभेने परवानगी द्यावी. त्यावेळी या धर्मसभेने काय म्हटलं पहा, विठोबा तू संन्यास धर्म धारण करून पुन्हा गृहस्थ आश्रमामध्ये आलेला आहेस, तुला हा अधिकार नाही, तू पाप केला आहेस, तू मोठा अनर्थ केला आहेस आणि तुझ्या मुलाच्या मुंज करण्याची परवानगी आम्ही नाही देणार. विठ्ठलपंतांनी धर्मसभेपुढे हात जोडून सांगितलं, मायबाप, पाप मी केलेलं आहे, पाप कर्म मी केलेलं आहे, माझ्या कर्माची शिक्षा माझ्या बाळांना नका देऊ. समाजामध्ये त्यांना स्वीकार करा, त्यांना अशी हिनकट दर्जाची वागणूक देऊ नका. त्या धर्मसभेतल्या कर्मठ पंडितांनी सडेतोड उत्तर दिलं, पाप केलास ना, शिक्षा तुला भोगावीच लागेल. आणि त्यामधील एका ब्राह्मणाने म्हटलं, या पापाची शिक्षा भोगलास तर कदाचित तुझ्या मुलांना आम्ही स्वीकार सुद्धा करू. विठ्ठलपंत आपल्या मुलाबाळांसाठी काही करायला तयार होते आणि मग हात जोडून म्हणतात, मायबाप काय शिक्षा आहे सांगा, धर्मामध्ये या पापाबद्दल काय प्रायश्चित्त सांगितलेलं आहे सांगा. त्यावेळी धर्मसभेने सांगितलं, देहांत प्रायश्चित्त. देहांत प्रायश्चित्त ऐकल्यानंतर काळजामध्ये चर्र केलं, जीवाला घाबरले नाही, या देहावरती त्यांचं जीव नव्हता, माया नव्हती, प्रेम नव्हतं, स्वतःच्या मरणाला घाबरले नाही. आपल्या माघारी आपल्या मुलाबाळांचं कसं होईल या गोष्टीला विठ्ठलपंत घाबरले, मरणाला नाही घाबरले. आणि मग धर्मसभेने सांगितलं, एकतर करवतीवरती तुझा देह झोपून दे किंवा अग्नीमध्ये अग्निकाष्ठ कर. इतकी निष्ठुर होऊन देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा विठ्ठलपंतांना सुनावली. आणि तू प्रायश्चित्त घेतल्यानंतर तुझ्या मुलांना आम्ही समाजामध्ये स्वीकार करू, त्यांची मुंज करू.
आणि हसत हसत विठ्ठल पंतांनी शिक्षा मान्य केली. ठीक आहे म्हणले, तुमच्या म्हणण्यानुसार, तुमच्या आज्ञेनुसार मी देहांत प्रायश्चित्त घेतो, परंतु माझ्यानंतर माझ्या मुलांना त्रास देऊ नका. माझ्या मुलाबाळांचा या समाजामध्ये स्वीकार व्हावा यासाठी तुमची ही सुद्धा शिक्षा मी मान्य करतो. म्हणून हसत हसत शिक्षा मान्य केली. विठ्ठलपंत देहांत प्रायश्चित्तासाठी निघाले. प्रसंग ऐका, आता आपल्या मुलाबाळाला शेवटचा निरोप द्यायचा आहे. विठ्ठलपंत निघाल्याबरोबर रुक्मिणी मातेनं सुद्धा सांगितलं, प्राणनाथ, तुमच्या सुखामध्ये मी सोबत होते, तुमच्या दुःखामध्ये सुद्धा मी सोबत असणार. आणि प्रायश्चित्त तुम्ही एकट्याने नाही करायचं, मी तुमच्या सोबत येणार. माझे प्राणनाथ माझ्या सोबत असतील तर जगण्याला अर्थ आहे, तुमच्या नंतर मी जगून काय करू? विठ्ठलपंत सांगतात, अगं माझ्यानंतर आपल्या मुलाबाळांचा सांभाळ कोण करेल? जगाचा पालन करता दाता ईश्वर आहे, जे काही करेल ते ईश्वर करेल. दोघांचा संवाद सुरू आहे, परंतु मी तुमच्या सोबत येणार. आणि मग ठरलं, दोघांनीही देहांत प्रायश्चित्त घ्यायचं. प्रसंग पहा, आता आपल्या मुलाला निरोप देण्यासाठी येत आहेत. विठ्ठलपंत रखुमाई घरी आले. घरी आल्यानंतर लहान मुलं जवळ येऊन त्यांना विचारू लागले, कुठे गेला होतात बाबा, काय म्हणाले पंडित? त्यांना सांगण्यासाठी काही यांच्याकडे उत्तर नाही, काही नाही. आणि आता मनामध्ये दुःख किती होत आहे पहा त्यांच्या. शेवटचा निरोप द्यायचा आहे आपल्या मुलाला. आता एकदा डोळे भरून पहा, बघायचंय, एकदा डोळ्यामध्ये डोळे भरून घेऊन त्यांना पाहायचंय, त्यांना प्रेम द्यायचंय. मायबापांचा जीव आपल्या मुलाबाळावरती इतका असतो का? शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुलाबाळांची चिंता करणारे मायबाप एक दिवसामध्ये काय डोळे भरून पाहून घेणार आहेत त्यांना.
मुलगी ज्यावेळी लग्न झाल्यानंतर एका पित्याला प्रसंग येतो का तिला सासरला पाठवून द्यायचा, इतका जड प्रसंग असतो पित्यासाठी, आईसाठी. लहानापासून ज्या मुलीला मोठं केलं, तिचे लाड कोड पुरवले, त्या मुलीला आता पाठवून द्यायचंय. फक्त पाठवून द्यायचंय तर त्यांचं अंतकरण तितकं गहिवरतं. प्रसंग आहे का तर आता कायमची भेट द्यायचंय दोघांना, पती पत्नींना.